मित्रांनो, आज आपला ट्रॅक आहे शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला हा जुन्नर शहराच्या लगतच आहे. शिवनेरी किल्ला हा पुण्यापासून 100 किलोमीटरवर तर मुंबईपासून 150 किलोमीटरवर आहे. आपल्याला जाताना गाडी खाली पार्क करावी लागते. पार्किंगची चांगली सुविधा आहे. नंतर ट्रॅक करायला सुरुवात केल्यावर खाली दुकाने आहेत, तिथं आपल्याला विविध मूर्ती, खाद्यपदार्थ आपल्याला मिळेल. इथे उत्तम प्रकारची स्वच्छता आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया ट्रेकला. किल्ले शिवनेरी. किल्ले शिवनेरीला जाताना 7 मुख्य दरवाजे लागतात. यातील पहिला दरवाजा आहे महादरवाजा. हा दरवाजा पेशवेकालीन आहे. याचे बांधकाम पेशव्यांनी केले होते. ह्या दरवाजाला देवड्या वगैरे आहेत. देवड्या साधारणतः 6 फुटाच्या उंचीच्या आहेत. दुसरा दरवाजा लागतो तो गणेश दरवाजा. आता पुढे गेल्यावर आपल्याला गणेश दरवाजा लागेल. गणेश दरवाजा हा साधारणतः यादवकालीन आहे, कारण की याच्यावर शरभ शिल्प वगैरे आहेत. यादवकालीन कालखंडात शरभ शिल्पाचे काम केले जात होते. यालाही देवड्या वगैरे आहेत. दरवाजा वगैरे सुस्थितीत आहे. आता आपण पिराचा दरवाजा पार करून पुढे गेलो आहे. इथे चांगल्या स्थितीत बगीच्याचं काम केलेलं आहे. बगीचा खूप सुंदर आहे. आपल्याला आता पुढे लागतो तर हत्तीचा दरवाजा, कारण की हा हत्तीच्या सोंडेच्या आकाराचा आहे. हा सरळ नसून हा थोडा काटकोनामध्ये आहे.
पायऱ्या वगैरे चांगल्या सुस्थितीत आहेत. चला तर आपण पुढे किल्ल्यावर गेल्यावर लेणी वगैरे कोणी पाहत नाही, पण आम्ही तुम्हाला लेणीचे दर्शन घडवत आहे. गुफेच्या आकाराच्या लेणी आहेत. ह्या लेणीमध्ये एक मंदिर सुद्धा आहे. लेण्यांची सुस्थिती चांगली आहे. साधारणतः किल्ला बनवायच्या आधी ह्या लेण्या झालेल्या आहेत. ह्या लेण्यांकडे साधारणतः कोणी येत नाही, परंतु हे प्राचीन भारताचे वैभव आहे. अगदी अजून चांगल्या स्थितीत आहेत ह्या लेण्या. खूपच दूर दूर आहेत या लेण्या. आपण जेवढा पाहण्याचा प्रयत्न केला तेवढा केला आहे. संरक्षणाच्या दृष्टीने ते होल वगैरे पाडलेले आहे. खूप मोठ्या प्रमाणावर लेण्या आहेत. पाण्याचे टाके वगैरे आहेत. इथे एक छोटेसे कोरीवकाम करून मंदिर तयार केलेले आहे. ह्या अशोक स्तंभाच्या आकाराचा अशोक स्तंभ आहे. इथे छोटेसे मंदिर आहे.
तसेच आता आपण शिवाई देवीच्या मंदिराकडे जाऊया. जेव्हा जिजामाता शिवनेरी किल्ल्यावर आल्या होत्या तेव्हा त्यांनी शिवाई मातेला नवस केला की मुलगा झाला तर शिवाई आई नावावरून मुलाचे नाव ठेवू. त्यामुळे शिवाजी महाराजांचे नाव शिवाई मातेवरून शिवाजी महाराज झाले. चला तर आपण प्रवेश करूया शिवाई माता मंदिरात. हे खांब साधारणतः 1800च्या आसपासचे आहेत. इथे मोबाईल फोटोशूट करायला परवानगी नाही आहे, तरी आपण प्रयत्न करता आला तेवढा आपण केला. सुबक नक्षीकाम केलेले आहे. हे पण साधारणतः पेशवाईकालीन काळात काम झालेले आहे. चला तर आता देवीचं दर्शन घेऊन आपण पुढे जाऊया. पायऱ्या वगैरे अत्यंत चांगल्या स्थितीत आहेत. पुरातत्व खातं इथे चांगले काम करत आहे. अतिशय काळजी घेतलेली आहे या किल्ल्याची. सर्व किल्ल्यांची अशीच काळजी घ्यावी हीच अपेक्षा आहे. क्रेनच्या साहाय्याने सामान इथे खालून वरून आणले जात आहे. पुढचा दरवाजा आहे मेना दरवाजा. मेना दरवाजा हे चांगल्या स्थितीत आहे. यालाही देवड्या वगैरे आहेत.
शेवटचा येतो तो कुलूप दरवाजा. कुलूप दरवाजातून आत गेलं म्हणजे आपण किल्ल्यावर प्रवेश केला. याचं बांधकाम हे यादवकालीन आहे. ह्या किल्ल्याची अत्यंत काळजी घेण्यात येत आहे. काही ठिकाणी थोडं ढासळले आहे बांधकाम. वरती गेल्यावर कडेला झाडे वगैरे लावलेली आहेत. आता येतो पुढे आपल्याला अंबरखाना. अंबरखानामुळे धान्य ठेवण्याचे ठिकाण. सर्वात मोठे धान्य कोठार जंजिरा किल्ल्यावर आहे, तर दुसरा पन्हाळगडावर आहे. किल्ले शिवनेरीचाही अंबरखाना हा प्रचंड मोठा होता. थोडासा अंबरखाना पडलेला असला तरी पण बराच अंबरखाना चांगल्या स्थितीत आहे. त्याचे डागडुजीचे काम चालू आहे. चला तर आपण आत प्रवेश करू अंबरखान्यात. अत्यंत चांगल्या स्थितीत आहे अंबरखाना. हवा आत बाहेर येण्यासाठी खिडक्यांचा आकार छोटा ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून त्यातून पाणी आत येणार नाही पावसाचं, असंही नियोजन करण्यात आलं होतं. अंबरखान्याचे खांब वगैरे चांगल्या स्थितीत आहे. शिवनेरी किल्ला उत्तम पद्धतीने मेंटेन केलेला आहे. पुरातत्व खात्याचा भरघोस निधी या किल्ल्यासाठी येत असतो. पुढे आपल्याला सिमेंटच्या गोणी दिसतात, म्हणजे काम काहीतरी चालू आहे. नंतर बोलणार मी. चला तर वरती आपण अंबरखान्यावर जाऊन पाहूया.
अंबारखान्याला वरतून छोटे छोटे होल आहेत, त्यातून थोडासा सूर्यप्रकाश आणि वारा येण्यासाठी आहेत, पण ते अशा पद्धतीने केले आहेत होल की त्यातून पाणी आतमध्ये जाणार नाही. चला तर आपण आता पुढे जाऊया. झाडांची खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतली आहे. सर्व झाडे हिरवीगार आहेत. ड्रीपच्या साहाय्याने त्याला पाणीही चालू आहे. प्रत्येक झाडावर त्या झाडाचे नाव लिहिलेले आहे, त्यामुळे आपल्याला झाडांची ते चांगली माहिती भेटू शकते. साईडला लाईटची पण सोय केलेली आहे, त्यामुळे अंधारात यायलाही काही प्रॉब्लेम नाही. परंतु संध्याकाळी 7 वाजता एंट्री बंद होते आणि सकाळी 6 वाजता एंट्री चालू होते. शिवाजी महाराज ह्या किल्ल्यावर जास्त दिवस राहिले नाही. काही दिवसांनी महाराज पुण्याला स्थायिक झाले. पुण्यावर त्यांनी नांगर पुण्यावर मोगलांनी नांगर फिरवला होता. तिकडे कोणी जायला तयार नव्हते. राजमाता जिजाऊ यांनी महाराजांचा भविष्याचा विचार करून पुण्याला स्थायिक झाले. तेव्हा बाल शिवाजी महाराजांच्या हस्ते सोन्याचा नांगर फिरवण्यात आला. पडीक जमीन बागायत केली. त्यानंतर पुणे शहर वसायला लागले. पुण्यात महाराज लाल किल्ल्यात राहायला होते. सापांचे वगैरे ते माहिती देण्यात आलेली आहे. सापांचे फोटो, नावे. किल्ल्यावर मोठ्या प्रमाणावर काम चालू असल्यामुळे कामगारांची मोठ्या प्रमाणावर ये जा असते. रस्त्याच्या कडेला फुलांचे वगैरे चांगली प्रकारची झाडे लावण्यात आलेली आहे आणि त्याची निगाही चांगली राखण्यात येत आहे.
प्रत्येक झाडावर त्या झाडाचे नाव लिहिलेले आहे, त्यामुळे आपल्याला त्या झाडाची पूर्ण माहिती मिळण्यास मदत होते. शिवनेरी किल्ला हा साधारणतः जुन्नरपासून 2 ते 3 किलोमीटर आहे. किल्ल्याच्या पूर्वेला जुन्नर हे शहर आहे, तर पश्चिमेला कुसूर हे गाव आहे. उत्तरेकडे माणिकडोह धरण आहे, तिकडे मोठा व्याघ्र प्रकल्प आहे, तिथे वाघांचे जतन केले जाते. तर दक्षिणेला वडज येणेरे हे गाव आहे. रस्त्याच्या कडेला झाडे असल्यामुळे उन्हाचा त्रास एवढा काही होत नाही. हवामान थोडे थंड राहते. हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर ये जा आहे. किल्ल्याच्या वरतून खाली बघितल्यावर खूप छान नजारा आहे. शिवनेरी किल्ल्यावर आल्यावर एक वेगळीच ऊर्जा मिळते. किती वेळा शिवनेरीवर आलं तरी सारखं सारखं यावंसं वाटतं. किल्ल्यावर वर जाताना बिसलेरी वगैरे न्यायला बंदी आहे, कारण लोक बिसलेरी वगैरे कुठं पण टाकतात, त्यामुळे स्वच्छतेचा प्रश्न निर्माण होतो. वरती पुरातत्व खात्याने पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे. चांगल्या प्रकारचे फिल्टर पाणी उपलब्ध आहे. शिवाजी महाराज हे अखंड देशाचे प्रेरणास्थान आहे. चला आपण पुढे पुढे जात राहू.
आपण किल्ल्याच्या नजीक आलेलो आहे. मित्रांनो, आम्ही सकाळी लवकर आल्यामुळे अंधार असल्यामुळे आम्ही काही शूटिंग दुपारी काढल्यामुळे काही शूटिंग उलटी दिसत आहे. इथे आत्ता शिवसृष्टी निर्माण करण्यात आली आहे. यामध्ये जिजाऊ माता आणि शिवाजी महाराजांचा छोटासा पुतळा आहे. एक छोटंसं छानसं स्मारक तयार करण्यात आलेलं आहे. चला आपण दर्शन घेऊया. कुलूप असल्यामुळे आम्हाला आत जाता आलं नाही, आम्ही लवकर गेलो होतो. लांबूनच दर्शन घेण्याचा योग आला. छोटं पण छानसं स्मारक आहे. हा आपल्याला मस्जिदीचा आकार दिसतोय, पण ही मस्जिद वगैरे नसून त्या काळी मुस्लिम राजे अटॅक करत असल्यामुळे हा किल्ला मुस्लिमांच्या ताब्यात आहे असं भासवण्यासाठी मस्जिदीच्या आकारचा वास्तू बांधण्यात आली आहे. इथे एक पाण्याचे टाके सुद्धा आहे. हे बांधकाम साधारणतः यादवांच्या काळातले आहे. चला तर आपण आता पुढे जाऊया. आपल्याला ओढ लागली आहे ती शिवजन्मस्थळ शिवनेरी. साधारणतः आपण शिवजन्मस्थळ इथे आलेलो आहे.
किल्ल्याच्या शेजारी बदामी टाके आहे. हे बऱ्या प्रमाणात मोठे टाके आहे. साधारणतः हत्ती घोडे यांना आंघोळीसाठी वापरले जात असावे किंवा बाकीच्या कामासाठी हे पाणी वापरले जात असावे. आपण खाली उतरून पाहूया, कारण आता त्यात पाणी तर नाही आहे, खाली जाता येईल आपल्याला. पुढच्या बाजूला चांगलं एक सुबक नक्षीकाम केलेलं आहे. मध्ये कसला तरी खांब आहे, त्याची काही आपल्याला माहिती नाही. अगदी जवळ जाऊन पाहूया आपण. पाणी नसल्यामुळे आपल्याला आतमध्ये जाता येते. हे कशासाठी होतं याची काही माहिती नाही आपल्याला. थोडंसं पाणी आहे खोलगट भाग असल्यामुळे. समोर दिसतोय तो शिवनेरी किल्ला. आपण आता कडेलोटकडे जातोय. तेव्हा एखाद्या सैनिकाने काही शिक्षा केली तर त्याला कडेलोट त्याचा होत असे. चला आपण कडेलोटकडे जाऊया. साधारणतः 300-400 फुटावर असेल कडेलोट किल्ला, कडेलोट टोक. चांगल्या स्थितीत आहे बांधकाम अजून. इथून आपल्याला जुन्नर हे शहर पूर्णपणे दिसते. चला आपण याच्यात आतमध्ये जाऊया. इथे साधारणतः खोली 200 ते 300 फूट आहे. कोणी खाली गेलं तर त्याचा मृत्यूच होईल. चला तर आता आपण जाऊया सर्वांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज यांचे जन्मस्थळ. थोडेसे साईडला बांधकाम पडले आहे, परंतु जन्मस्थळी चांगल्या स्थितीत आहे. आतमध्ये पाहिले तर एक महाराजांचा छोटासा पुतळा आणि एक पाळणा दिसतो. कुलूप असल्यामुळे आम्हाला आतमध्ये जाता नाही आलं.
वरती जाण्यासाठी चांगल्या पायऱ्या आहेत. आम्ही सकाळी लवकर गेल्यामुळे एक चांगलं दर्शन आम्हाला घडलं. सूर्योदय होत होता आम्ही गेलेल्या वेळी, त्यामुळे त्याचंही थोडं आम्ही शूट केलेलं आहे. छत्रपतींचं दर्शन घेऊन आम्ही आता खाली माघारी निघालो आहे.